सोहळ्यामध्ये अश्वापाठी दिंडी क्रमांक तीन असा क्रमांक लावलेली आमची दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची परंपरा असलेली ही दिंडी, तिला आता एक वेगळं आगळं स्वरूप ज्यांच्यामुळं आलं ते वैकुंठवासी गुरुवर्य ज्ञानोबा माऊली गोजेगावकर तथा बापू यांच्यामुळं या दिंडीला एक आगळं वेगळं स्वरूप आलं. बापू नेहमी सांगायचे की जेवो देवोन या जीव वडिले साधियला ठाव, याचा धरीण अभिमान करीण आपुले जतन. तसा तो अभिमान जो बापूंनी साठ वर्ष दिंडी चालवली तो अभिमान धरून आम्ही त्यांची परंपरा पुढे घेऊन श्री पंढरीशाच्या भेटीला पंढरीला निघालेलो आहोत. तेव्हा या दिंडी सोहळ्याच्या या नाश्त्याच्या ठिकाणी, विसाव्याच्या ठिकाणी या गोळेवाडी फाट्यावर आमचं जे स्वागत होतं, आमचं जो सन्मान होतो त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो आणि देवाकडं एवढीच मागणी मागेन की हा दिंडी सोहळा सुखरूपपणे पंढरीपर्यंत आपण घेऊन जावं ही विनंती करतो आणि तुझं नाम मुखामध्ये राहावं, इतर कोणतंही व्यवधान आम्हाला दिसू नये किंवा आठवू नये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
बापू जरी गेले तर बापूंचे आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहेत आणि बापूंनी एक चांगली दिशा आपल्याला दाखवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आपली वाटचाल चांगल्या पद्धतीने सुरू आहे. अनेक गावातले लोक जे आहेत हे बापूंची दिंडी म्हणून या दिंडीमध्ये सामील होतात. म्हणजे गोळेवाडीचे ग्रामस्थ देखील या दिंडी सोहळ्यामध्ये सामील होतात. तर याच्याविषयी आपण सांगा.
जवळजवळ तीस ते चाळीस गावांचे या, या दिंडीमध्ये सहभाग असतो. बापूंची तीन गावं होती प्रेमाची, अत्यंत प्रेमाची तीन गावं, ज्यांना आम्ही बापूंचं माहेरघर म्हणायचो. त्यातलं पहिलं गाव आहे चिलेवाडी, ज्यांचा पुढं आता चिमणगाव गोट्यावर जेवण असतंय. दुसरं गाव आहे लिंबाचीवाडी, ज्यांची दिंडी आमच्या या दिंडीमधून सामील होत असते. आणि तिसरं गाव आहे गोळेवाडी, ज्याच्या ज्या गावावर बापू निरतिशय प्रेम करायचे आणि जे बापूंचं माहेरघर होतं. तेव्हा या तीन गावांचा अत्यंत महत्त्वाचा सहभाग. तशी चाळीस गावं आहेत, पण या तीन गावावर अतिशय प्रेम बापूंचं होतं. तेव्हा या तीन गावांनी दिंडी सोहळ्याला जे सहकार्य केलेलं आहे आणि या तीन गावांव्यतिरिक्त जी गावं आहेत त्यांनी सुद्धा बापूंच्यावर प्रेम केलं आणि बापूंनी सुद्धा त्यांच्यावर प्रेम केलं आणि बापूंनी जाईल त्या गावामध्ये घरोबा करून ती लोकं जिंकून घेतली. आज तीच लोकं बापू नसताना सुद्धा माझ्या पाठीमागं उभी आहेत आणि मला सहकार्य करतायत आणि त्यामुळं बापू गेल्यानंतर सुद्धा हा दिंडी सोहळा वैभवशाली प्रमाणात श्रीमंतीत अत्यंत नांदतो आहे. आणि आमची खरी श्रीमंती जर असेल तर या दिंडी सोहळ्यात चालणारे लोक आणि या दिंडी सोहळ्यात होणारं भजन हीच आमची खरी श्रीमंती आहे. तेव्हा बापूंनी दिलेली ही परंपरा आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
बापूंच्या अनेकांना आठवणी आहेत. म्हणजे तुम्ही आता लिंबाचीवाडी, गोळेवाडी वगैरे यांची ही गावं सांगितली, अनेक गावातल्या लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावलं. बापूंच्या अनेकांना आठवणी आहेत, अनेक जण या प्रवाहात आले आणि त्यांचं जीवन सुखकर झालं. तर असे कोण लोक असतील तर त्यांनी प्रतिक्रिया देण्यासाठी पुढे यावं अशी विनंती करतो.
ज्यांना कोणाला बापूंच्या आठवणी सांगायच्या असतील त्यांनी सर त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून ते टाकतायत, त्यांनी कृपया एक दोन दोन मिनटं बापूंच्या आठवणी सांगाव्यात.
महिला वगैरे कोण असतील पुढे या, त्यांनी विनंती आहे त्यांना पटकन या
पुरुषांपैकी आणि महिलांपैकी.
थोडी तरी.
महाराज एक दोन मिनटं बोला, दोनच मिनटं या.
महाराज नमस्ते. बापूंनी अनेकांना सन्मार्गाला लावलं आणि आपण प्रत्येक दिंडी सोहळ्यामध्ये सामील होता. बापूंच्या अनेक आठवणी आपल्या समोर आहेत, काय सांगाल?
बापूंच्या बद्दल वैकुंठ शहरी भक्तिपरायण बापूंच्या बद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. खऱ्या अर्थाने वैकुंठ शहरी भक्तिपरायण नारायणदादा गोजेगावकर या दिंडी सोहळ्याची परंपरा बापूंच्याकडं त्यांच्या पूर्वभाग्याने त्यांना प्राप्त झाली. आणि बापूंनी माझ्या वडिलांची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा या न्यायाने ती स्वीकारली. आणि आपण जसं मगाशी बोलून गेला की देहावर उदास राहून, जीवावर उदास राहून खऱ्या अर्थाने ऊन वारा पाऊस सगळं शोषत संसारावर उदासीनता प्राप्त करून अत्यंत अट्टहासानं बापूंनी हा दिंडी सोहळा खऱ्या अर्थाने गोजेगाव ते पंढरपूर इथपर्यंत घेऊन जातात.
हॅलो, हे पहा, पार्वती
पाठीमागच्या वर्षी बापूंची प्रकृती स्वास्थ्य बरे स्वास्थ्य म्हणजे प्रकृती बरी नसताना सुद्धा बापूंनी पूर्णपणे देहावर उदास राहून या सोहळ्यामध्ये बापू सगळ्यांना बरोबर घेऊन जात होते.
पार्वती प्रकाश आणि प्रकाश शंकर यादव यांच्याकडून या दिंडी सोहळ्यासाठी एक हजार रुपये आलेले आहेत. दिंडी सोहळ्याच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार.
बापूंचा एक विशेष त्याच्यातला असा होता, बापू सगळ्यांना बरोबर घेऊन जायचे.
हां हां
सकळाशी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे या एका न्यायाने शहाण्या माणसांना पण घेऊन जायचे आणि
बेबीताई यशवंतराव चव्हाण पाचशे रुपये
हां हां
अज्ञानी लोकांना पण भाऊ बापू बरोबर घेऊन जायचे.
यांच्याकडून दिंडी सोहळ्यासाठी पाचशे आलेले आहेत. दिंडी
सगळ्यांना सामावून घ्यायचे
सगळ्यांना
सोहळ्याच्या वतीनं हार्दिक
बापू.
सामावून बापू घेत होते.
आभार.
हां हां
त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने विचार केला तर पाठीमागच्या वर्षी बापूंनी एक वाक्य मला सहज बोलता बोलता बोलून गेले, म्हणजे महाराज ही दहा गावची दहा माणसं असतात आणि सगळी शहाणी असतात असं नसतं, आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जायचे.
हां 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 बरोबर आहे.
भोळी बाबडी सगळी माणसं असतात, सगळे असतात त्याच्यामध्ये, भोळी वा
म्हणजे हौश नवश गौश सगळ्या असतात याच्यामध्ये आणि त्या पांडुरंगाच्या भेटीला त्याच्या ओढीनं आपण सर्वजण जातो.
सर्वांना जातो आणि हे घेऊन जातात सगळ्यांना बरोबर.
अच्छा,
तसं संत महात्मे सगळ्यांना बरोबर घेऊन जातात, जशी नदी सगळ्यांना घेऊन बरोबर जाते, तसं खऱ्या अर्थाने बापूंनी सगळ्या गावातली दहा गावची दहा माणसं घेऊन,
अरे वा.
रियांश अमित यादव यांच्याकडून दिंडी सोहळ्यासाठी शंभर रुपये आलेले आहेत.
एका घरातली चार माणसं सांभाळायचं कठीण असतं, पण दहा गावची माणसं बापूंनी खऱ्या अर्थाने सांभाळत सगळ्यांना जे जे पाहिजे ते देत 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 बापूंनी प्रत्येकाला बरोबर घेऊन पंढरपुरामध्ये बापू घेऊन जातात आणि या सेवेचा आनंद बापू सगळ्यांना देतात.
दिंडी सोहळ्याच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार. माऊली जयराम घोरपडे यांच्याकडून दिंडी सोहळ्यासाठी शंभर रुपये.
कुणाच्याही बद्दल बापूंच्या मनामध्ये कधी द्वेष कधीच नाही. वर्म सर्वेश्वर पूजनाचे एका न्यायाने बापूंनी प्रत्येकाला प्रत्येकाची गुण बापूंनी शोधले, दोषांचा विचार बापूंनी कधी केला नाही. आणि ज्ञानी माणसाला सुद्धा त्याच तोलामापानं जवळ करायचं आणि अज्ञानी माणसाला सुद्धा त्याच तोलामापानं जवळ करायचं.
तुम्ही सांगा तिकडे
आणि या एका पद्धतीनं सगळ्यांना बरोबर घेऊन बापूंनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत तो दिंडी सोहळा बापूंनी खऱ्या अर्थाने मागच्या वर्षीपर्यंत नेला.
जाऊ, तुम्ही सांगा तिकडे.
बापू गेले.
आता ही जबाबदारी ही हनुमंत महाराजांच्यावरती आलेली आहे आणि तुमचं देखील त्यांना खूप सहकार्य आहे.
हा अगदी आम्ही हरिभक्ती पारायण हनुमंत महाराजांना एवढं सहकार्य करायचं तसं कारण जर काय असेल तर आज हनुमंत महाराजांच्या मध्ये आम्ही बापूंना पाहतो.
माईक नाही का माईक? हां हां. अरे वा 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 वा.
म्हणजे हनुमंत महाराज काय आहेत हे बाकी सगळं नंतरचा विषय आहे. आता हनुमंत महाराज बोलून गेले की हे सगळे लोक माझ्या पाठीमागं उभे आहेत, पण अगदी माफी मागून बोलतो, हा छोटासा सात्विक सात्विक अहंकार तो हनुमंत महाराजांना पण निर्माण होऊ नये कदाचित.
अच्छा
ही सगळी माणसं तुमच्या पाठीमागं खंबीर उभे आहेत, ते तुमच्यामध्ये ते बापूंना बघतायत. आणि अत्यंत हा जो दिंडी सोहळा आहे तो ज्याला ज्याला घरचा संसार करत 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 परमार्थ करायचे त्यांच्यासाठी हा सोपा दिंडी सोहळा आहे.
अच्छा अच्छा.
इथं कधीही कुणाला कसलाही त्रास दिला जात नाही. दुसरी गोष्ट, एक फार मोठी परंपरा या दिंडी सोहळ्याला आहे. वैकुंठ हरिभक्तपरायण तात्यासाहेब बाबासाहेब वास्कर महाराज आबासाहेबांची परंपरा परत ती धुराबरोबर घेऊन बापूंनी हा सोहळा चालू केला. आजही त्याच परंपरेनं हा सोहळा पुढे चालत असतो. पण इथं जे आहे ते सगळे वारकरी हे खऱ्या अर्थाने एक अंतःकरणामध्ये बापूंचा विचार मनामध्ये घेऊन हनुमंतरावांच्या पाठीमागं खऱ्या अर्थाने आत्ता ते खंबीरपणे उभे आहेत. आणि म्हणून हनुमंतराव हनुमंत महाराजांना त्यांनी ते सगळं बळ या वारकऱ्यांनी दिलेलं आहे.
हॅलो. असं म्हणतात महाराज की बापूंच्या बद्दल असं म्हणावं वाटतं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. बापूंनी सर्वांना प्रेम दिलं, सर्वांना चांगली शिकवण दिली आणि त्यामुळं हा जो सोहळा आहे तो खूप मोठ चांगल्या पद्धतीनं त्याची वाटचाल सुरू आहे.
अगदी
हां
अगदी अगदी आहेच. आणि बापूंनी खऱ्या अर्थाने जे बोलून गेलो, संसाराचे नावे घालून या शून्य वाढता हा धर्म पुण्य केला. तसं पाहायला गेलं तर बापूंनी जे हनुमंत महाराज बोलले की ज्या ज्या गावात गेले त्या त्या गावात घरोबा केला, ती माणसं आपलीशी केली. तसं बापूंनी स्वतःचं घर फार मोठं केलं असतं.
हां.
तसं पाहायला गेलं तर त्यांच्या संसारामध्ये तशी उदासीनता आहे, पण तेच घरातनं बाहेर पडले की ती उदासीनता ते बाजूला ठेवत आणि आनंदानं आणि उल्हासानं कीर्तन करत असत.
परमार्थामध्ये तोच उल्हास बापूंच्या असायचा, दिंडीमध्ये तोच उल्हास असायचा. मुलगा आहे म्हणून बापूंनी फार अगदी कौतुक केलं असं नाही. एखादी गोष्ट जर हनुमंतराव त्यांच्या विरोधामध्ये जर बोलले तर हनुमंतरावांना सुद्धा ते कधी कधी विरोध करत, पण वारकऱ्याला जवळ करत, कारण त्यांनी वारकऱ्याच्या मध्ये पांडुरंगाला बापू पाहत होते. त्यांना पहिलं भजन हे बापूंना फार प्रिय होतं. बापू गेले आणि सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठी पोकळी भजनाची निर्माण झाली, कारण वारकरी संप्रदायातलं तसं भजन आता सातारा जिल्ह्यामध्ये करणारा महात्मा शिल्लक राहिला नाही. ही फार मोठी पोकळी आहे. पण आम्ही ज्या वेळेला दिंडीमध्ये चालतो त्यावेळेला मला एक आठवलेली गोष्ट तुम्हाला सांगतो जाता जाता. एक प्रमाण आता अभंग आम्ही म्हणत होतो, ते ट्रॅक्टर उभे सगळे आणि त्या वाहनामध्ये बापूंचा फोटो एक लावलेला आहे. नेमकं तिथं आलो आणि म्हणताना तो विणा बापूंनी घेतलेला, तो हात त्या हात बापूने अशी करायची ती पद्धत, आणि तसंच ते जणू काय बापू रथात नाहीत आता, तर बापू दिंडीच्या बाहेर त्या प्रतिमेच्या माध्यमात उभं राहून ते आम्हाला एक वेगळं प्रोत्साहन देत आहेत, प्रेरणा देत आहेत, बाबा रे चला.
अच्छा.
आणि हे आम्हाला भाऊ अजूनही तो तसा बा-, बापू जरी गेले तरी तो दिसतो आम्हाला दिंडीमध्ये.
मी सर्व म्हणजे एवढं बापूंचं प्रेम होतं की बापू आठवतात सर्वांना, म्हणजे अगदी असं कंठ दाटून येतो बापूंच्या आठवणीने आणि बापू समोर उभे राहतात आपल्या.
अगदी अगदी मनामध्ये आठवण, अगदी शंभर टक्के, अगदी अगदी. म्हणजे देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निर्गुण निराकार परमात्मा कणाकणात आहे, पण सगुणाची उपासना करण्याकरता ज्यावेळा तो प्रतिमध्ये प्रतिमेमध्ये जसा असतो तसं आता बापू पंचतत्वामध्ये विलीन आहेत, पण दिंडीमध्ये रामकृष्णारी भजनाच्या त्या मंत्रामध्ये बापू आहेत, शब्दब्रह्म आहे ते, आणि म्हणून बापू त्याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट प्रतिमेमध्ये बापू आहे आणि म्हणून आम्हाला बापू नाहीत असं अजिबात वाटत नाही.
अच्छा,
आणि ते आम्ही आमच्या मनामध्ये कधी ठेवलं नाही, कारण एकशे चाळीस किलोमीटर चालत असताना दोनशे ऐंशी आम्हाला नाही जमत, घरचा सगळा संसार करत मी बारा दिवसाची आपली दिंडी, आणि इथं सगळ्यांना ज्याला, ज्याला जसं जमत तसं हा सोहळा बापू आम्हाला सामावून घेतात.
बर. म्हणजे बापूंच्या मध्ये साक्षात आपण भगवंत पाहतोय, तो विठुराया पाहतोय आपण.
अगदी शंभर टक्के,
आणि परमेश्वराच्या बाबतीत असं म्हणतात की परमेश्वर हे एक वर्तुळ आहे ज्याला केंद्र आहे, मात्र परीघ नाहीये, एवढा एवढा व्यापक आहे तो.
अगदी.
आणि तसंच दर्शन आपल्याला या ठिकाणी घडते. बापूंनी अनेकांना भजन शिकवलं. चंद्रशेखर महाराज आपल्या इथं बसलेत, अतिशय उत्कृष्ट असे पकवाज वादक आहेत. बापूंच्या प्रेरणेनं अनेक जण चांगले गायला शिकले, वाजवायला शिकले, कीर्तन करायला शिकले. आमचे ऋषी महाराज हे त्यांच्याच प्रेरणेतून तयार झालेले व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कीर्तनकार म्हणून आता सध्या त्यांचं काम सुरू आहे. जे असे अनेक माणसं त्यांनी घडवली बापूंनी, म्हणजे बापूंचं योगदान त्यांच्या पाठीमाग फार आहे. तर आणखी कोणाला आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करायच्या असतील कृपया पुढे या, ही विनंती आपणास.
हा बोला बोला माऊली. कितवी तुमची ही दिंडी आहे? दिंडी कितवी आहे तुमची ही?
पहिल्यांदाच आले, पहिल्यांदाच आले. पण आमचे सासरे करायचे, सासऱ्याने
पहिल्यांदाच आले ना? हा, भारी वाटते पण.
आणि आमच्या सासूबाई बी करायच्या. सासूबाई गेल्या वर्षी वारल्यात, त्याच्यासाठी सास गेल्यानंतर दिंडीत आल्या, दिंडीच्या नंतर पंधरा दिवसात वारल्या, त्याच्यामुळे मी चालू ठेवणार आहे,
अच्छा, अरे वा. अच्छा, मग हा वारसा त्यांचा पुढे तुम्ही चालू ठेवताय.
चालू ठेवणार.
गाव कोणतं तुमचं?
लिंबाची वाडी
लिंबाची वाडी. अच्छा, बापूंचं प्रेम लिंबाच्या गाडीवरती फार होतं.
बापूंचं प्रेम होतं म्हणून ते आम्ही चालू ठेवणार.
हा बोला.
बापू आमच्यासाठी सर्वस्व होतं. म्हणजे तुकाराम महाराज जसे होते तसे बापू आमच्यासाठी होते. सगळ्यांना सामावून घ्यायचे.
म्हणजे खूप आठवणी बापूंच्या आहेत.
बापूंच्या आठवणी मनातून जाणं शक्यच नाही. बापू एक होते ना, ते आमचे जीवात म्हणजे त्यांना काही संकट आलं तरी आम्हाला कधीही करत नाही. सगळ्यांना सामावून घ्यायचे. कोणाकडे पैसे असू नसू, दिंडीला काय असू नसू, तरी ते सगळ्यांना जवळ करायचे आणि सगळ्यांना शिकवून लहान मुलांना त्यांनी तयार केलेले या दिंडीत त्यांनी.
हा, अच्छा. आणि एक समाधान वाटतं संसारात आपल्याला.
आणि तपल्यासाठी त्यांनी आपल्यासाठी काहीही केलं नाही, सगळं केलं दिंडीसाठी केले.
हा
असंच हे पुढं असं बरोबर
आणि बापूंचे हे आशीर्वाद असावं आमच्या पाठीमागं.
हा, या मत.
काय नाही, बापू होतं म्हणजे एक आमच्या गाव गावाचा आदर्श व्यक्तिमत्व होतं आणि त्यांची शिकवण इतकी होती की बाकी काय नाही, पण मी नुसतं ते हे ऐकूनच अभंग रचाय शिकली मी अहो,
रामकृष्ण.
ठीक आहे.
सांगायचं म्हटलं तर.
हा बोला माऊली.
आता हरिभक्तीपरायण चंद्रशेखर महाराजांनी एक मला माहिती सांगितली. सातारा जिल्ह्यामध्ये एक परीक्षा झाली संत विचारांच्या बद्दलची. त्या परीक्षेमध्ये एक प्रश्न त्या मुलाला विचारला गेला त्या परीक्षार्थीला की सातारा जिल्ह्यामध्ये संत म्हणून तुम्ही कोणाला बघाल, तर त्या मुलाने दिलेलं उत्तर असं होतं की हरिभक्ती परायण ज्ञानोबा माऊली गोजेगावकर हे माझ्यासाठी संत आहेत. हे त्यांनी उत्तर दिलं त्या मुलाने आणि सरांनी सुद्धा त्या मुलाला मार्क दिले, बरोबर म्हणून मार्क दिले.
व्यक्तिमत्वच तसं होतं.
असं एक संत संतत्वाचं ते एक व्यक्तिमत्व होतं. कारण जसं एक प्रमाण आहे की कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. काहींनी बापूंना अगदी मतभेद झाले. आधी मी माझ्याबद्दल बोलून जातो, आज प्रश्न विचारला म्हणून, की काही तात्विक वाद सुद्धा माझे सुद्धा बापूंचे झाले, झाले नाहीत असं नाही, पण ते दुसऱ्याच्या निमित्तानं माझे वाद थोडेसे तात्विक झाले. पण बापूंनी कधीही त्या त्या विचाराने कधी बघितलं नाही. माझ्याकडे बघताना बापूंनी एक चांगल्या परंपरेत चांगल्या घरात जन्म झालेला मुलगा आणि अभ्यासू, बापूंनी नेहमी माझ्याकडे बघत असताना सातारा जिल्ह्यातलं अभ्यासू चिंतनीय संत विचारांचं व्यक्तिमत्व म्हणून बापू माझ्याकडे बघत असत. कीर्तन जरी ऐकताना बापू मोबाईलवर माझं कीर्तन बापू रेकॉर्डिंग करत असत आणि एक चांगला अभ्यासू चिंत चिंतक म्हणून बापू माझ्याकडं त्यावेळेला बघत असत. आणि म्हणून बापूंच्या मनामध्ये कधी कुणाच्याही बद्दल कधी द्वेष आणि मत्सर निर्माण झाला नाही. ही असणारी बापूंची आठवण आम्हाला पदपूजा.
हॅलो, आणखी काय प्रतिक्रिया आपण घेऊया. आत्ताच लिंबाच्या वाडीच्या ताईंनी आत्ता सांगितलं की त्यांच्या सासूबाई ही वारी करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा पंढरपूरवरून आल्यानंतर पंधरा दिवसांनी त्यांनी देह सोडला. म्हणजे परमात्म्याचा महिमा आगाध आहे, म्हणजे त्याचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांचं देहावसान झालं. म्हणजे ही भक्तीची परंपरा आहे. आणखी कोणाला प्र हां बोला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी गेले वीस वर्ष दिंडी सोहळ्यामध्ये चालत आहे. तर माझं मन भरून येत आहे की बापू समोर दिसत नाहीयेत.
आणखी कोणाचं नाही.
मी आज तेथून सुद्धा ठेवलेला आहे बापूंचा, की त्यांची इतकी आठवण येते की पांडुरंगाने जसं त्या नामदेवला हाताला धरून नेलं तसं ह्या नामदेवला त्या बापूंनी हाताला धरून वारी शिकवली. मठामध्ये महिन्याची वारकरी खूप कमी झाली होती. ज्यावेळेला बापूंनी मला मोटरसायकलवर महिन्याची वारी सुरुवात केली, साधारणपणे सतरा अठरा वर्षे झाली असतील, मठामध्ये खूप कमी लोक झाली होती. तर तिथं मला म्हणले, नामदेव आपल्याला माणसं आली पाहिजे, मठात खूप लोक कमी झाले. तर मी तरुण वर्गासनी सर्व आपले गोळेवाडीचे ऋषी महाराज असतील, चंद्रशेखर असतील, शिवाजी महाराज असतील, हे जालिंदर असतील, हे जेवढे तरुण वर्ग आहे तो महिन्याच्या वारीला मी आणला. आणि आता महिन्याच्या वारीला भरपूर लोक असतात तिथं. त्यावेळेला भजन कीर्तन करायचं म्हटलं तर खूप अवघड होत होतं. पण आता तिथे काकडा हरिपाठ कीर्तन हे प्रत्येक महिन्याच्या वारीला होत असतं तिथं. तर बापूंनी मला बोटाला धरून महिन्याची वारी शिकवली, आषाढी वारीला हाताला धरून शिकवलं. त्या पूर्वी अशा रथाची परिस्थिती होती की आपली दिंडी खूप जुनी आहे, जे जवळजवळ दीडशे वर्षापेक्षा जास्त परंपरा आहे, पण आपल्या दिंडीसाठी रथ नव्हता. खूप तेव्हा प्रतिकूल परिस्थिती होती. कधी आम्ही गाडा केला, सायकलवर घेऊन चाललो आणि परत एक गाडा पण केला नंतर. परंतु मला अशी खटखट व्हायची की आपल्या दिंडीला रथ मिळा झाला पाहिजे, पण हा रथ होणार कसा, कारण पैशाचा खेळ होता. पण इथं जे वारकरी उभे आहेत, माझ्या मनात अशी एक संकल्पना आली की आपण पैसे गोळा करायचे कसे. तर मी म्हणलं इथल्या लोकांनी जर आपल्याला हजार हजार रुपये दिले तर आपला रथ होऊ शकतो. आणि मी ही संकल्पना बापूंच्या समोर मांडली. तर बापू म्हणले, यार पैसे कसं करणार? बापूंनी म्हणलं तुम्ही फक्त आमच्या पाठीमागं उभं राहा. त्यानंतर माझे मित्र नानासाहेब घोरपडे त्याने आज मूर्खपणा करून दुसरी दिंडी काढली. बापू आज नसताना त्याने तसं करायला नाही पाहिजे होतं, पण काय लोकांना वाटतो तो माझा मित्र आहे, आहे मित्र बरोबर आहे, पण जो चांगल्या मार्गाने चालतो मित्र आहे. पण ज्या वेळेला बापूने मला सांगितलं की सवंगडी गोळा कर, त्यात काय सर्वच चांगले, आता दिंडीला जरी असले तर सर्वच वारकरी नाहीत, हौशे गौशे नवशे, तुम्ही मगाशी म्हणला की हौशे गौशे सर्वच असतात, सर्वच वारकरी नाहीत, पण त्यात असे काय असतात त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही.
माऊली, आत्ता तुम्ही सांगितलं की बापूंनी अनेकांना सन्मार्गाला लावलं, अनेकांना शिकवलं. बापूंचं नाव ज्ञानोबा माऊली आणि या ज्ञानोबा माऊलींनी या नामदेवाला वारी शिकवली आणि ही वारीची परंपरा गेले वीस वर्ष सुरू आहे. बापूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेच राहोत ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आणखी कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर कृपया पुढे यावं ही आपणास विनंती आहे.
रामकृष्ण हरी.
ऋषी महाराज,
बळियाच्या अंकिता आम्ही झालो बळीवंत, लाथाडीला सांग. बळियाच्या अंकिता आम्ही झालो बळीवंत, लाथाडीला संसार केला षडऊर्मीचा मार. किंवा तुमच्या दासीचा दास तुमच्या दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा अशी मज.
थोडीशी शांतता ठेवा, सर्वांना विनंती आहे.
या तुकाराम महाराजांच्या होळीप्रमाणे माऊलींच्या सानिध्यात मी पंच्याण्णव साली आलो. पंच्याण्णव साली अयोध्येत. तर त्यावेळेला मला काही एवढं काय म्हणजे काय येत नव्हतं बरं का, पण माऊलींच्या आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे माझा पाठाभर मला काय येत नाही, चाल बील चालीचं नाही, परंतु आपलं त्यांच्या आशीर्वादानं आपलं पाठा पण आहे.
त्यांचा आशीर्वाद बापूंच्या तुमच्या पाठीशी.
हां.
एक एक मिनिटात फक्त सांगा, त्याच्यानंतर आपण आमचे शिरीष महाराज बापूंच्या बद्दल थोडीशी प्रतिक्रिया व्यक्त करतील. शिरीष, पुढे यायचं आपण.
बापूंच्या सानिध्यात आल्यानंतर जे काय अज्ञानी जीव दुःख रूपाने जे काय बरबटले होते ते बापूंच्या सानिध्यात आल्यानंतर जीव सुखरूप झाले आणि सुखाने नांदत आहेत आणि सुखाने वारी करीत आहेत.
शिरीष,
हेच फक्त सांगायचं आहे का तर बापूपाशी बापू स्वतः दुनियाला सगळ्यांना मोठं केलं, पण बापूंनी आपण मोठं होण्याची कधी अपेक्षा केलं नाही. हेच बापूंची त्यातलं संतपण आहे, लक्षात ठेवा. संत जे आहेत उदार उदार संत, संत उदार उदार भरले अनंत भांडार, देती त्याशी पुरे धनी अनेक उरे. त्याप्रमाणे जे बापून दिलेलं आहे ते आयुष्यात कधी संपणार नाही. ज्याप्रमाणे लाकडात लागणी दिसत नाही त्याप्रमाणे बापूच्या तत्व कुणाला दिसलं नव्हतं जोपर्यंत हयात आहे ती. म्हणून माणसाची माया मेल्यानंतर कळते आणि झाडाची छाया तोडल्यानंतर कळते, हेच ब्रीदवाक्य बापूंच्या ठिकाणी आहे.
अर्धा मिनिट दादा, बोला लवकर.
सर्वजण ऐका, यानंतर एक अभंग होईल आणि आपल्याला दिंडी हलवायची इथून.
एक मिनिट, हे फार महत्वाचं आहे.
हॅलो हॅलो, सर्वांना माझा रामकृष्ण आहे. मी किशोर रमेश पवार. मी कुणाचा आहे तुम्हाला कुणालाच माहीत नसेल, आपल्या ह्या दिंडीलाच माहिती आहे. मी एक पारधी समाजाचा पोरगा.
अरे वा, टाळ्या.
पारधी समाजाच्या पोराला कुठनं कुठं नेलं आपल्या बापूने. बापू हे माझ्यासाठी विठ्ठलच आहे आणि माझ्यासाठी परंपरेचं विठ्ठलच आहे. बापूंची लय मोठी साथ मला की पारधीच्या पोराला एक पायवारी शिकवली आणि चांगल्या मार्गाला लावलं. काय व्यसनच्या आड नाही, काय नाही. बापूंना मी सांगितलं होतं, बापू सर्वजण म्हणायचे ही पारध्याचं पोर आहे, ही चोऱ्या मिऱ्या करेल, काय बॅग मिग नेल घेऊन पळत जाईल. बापू म्हणायचे ज्यांना चालायचंय त्यांनी चाला, जी माझ्या संघ आहे त्यांना काहीच बोलायचं नाही. तसं अनेक वेळा असला प्रयोग झाला ना, असली गोष्ट झाली. बापूंना सांगितलं, बापू इतके दिवस चालतोय मी, माझ्या पोरीचं लग्न आहे, कमी वयात माझ्या पोरीचं लग्न झालं. बापूंना सांगितलं, बापू म्हणले किशोर मला शक्य नाही, मी आता आळंदीला वारीला चाललोय. नाही बापू, तुमच्याशिवाय मी लग्नच करणार नाही, ज्या मंडपात विठ्ठल आहे तेव्हाच मी लग्न करणार, नाही तर मी लग्न माझ्या पोरीचं करणार नाही. राहुलला सांगितलं, राहुल दादा म्हणलं माझ्या पोरीचं लग्न करायचं. अरे एवढा मोठा तू देवाची वारी करतो, एवढी मोठी तू ती सगळ्यांची सेवा करतो आणि तू काय हे करतोय का? नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले सगळ्यांना, रामकृष्ण महाराज सगळ्यांना सांगितले, मी एवढा मोठा नाही, या सगळ्यांची नावं घ्यायला इतकं मोठा नाही मी, मी एक पारधी अनाथ पोरगा आहे, चांगला आहे. ह्या वारीमुळं मला सगळं शिकलं, सगळं सगळं म्हणजे सगळं मला मन भरून भेटलं. सो काय म्हणतात ना, सोने रुपये आम्हा माती समान. मला काय कळतंय जावा, मला काय नाही कळत, पण बापूंमुळे सगळं मला कळतंय. कोण कुणाचं नसतं, सगळं माझे माझ्यासाठी माझे बापूच विठ्ठल. बापूंना सांगितलं, बापू तुम्ही माघारी आल्यावरच मी लग्न लग्न करणार. बापूंना सांगितलं, आळंदीची वारी झाली, बापू मागे मागे परतले. बापू नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले. राहुल दादा सांगितलं, राहुल दादा मी एवढं मोठा खर्च आहे, एवढं मोठं हे आहे, आणि कसं करणार हो मी लग्न? राहुल दादा म्हणला, अरे त्या वारीची त्या बापून सगळ्यांचं तुझं नाव इतकं हे आहे ना, तुझं लग्न पूर्णपणे थाटामाटात होईल, कुणी न रुपया घेता. बापूंना सांगितलं, सगळेजण आले, माझा बापू आला, कुणाच्या जीवात नव्हते पण किशोरच्या, अरे इतक्या मोठा खर्च झाला किशोरचा, त्यांना पैसे नसेल तर सगळ्यांनी वर्गणी करून पाचशे पाचशे करून मला पंधरा एक हजार रुपये बापूंनी दिले. सगळे ना सगळ्या गावच्या लोकांनी, देवकरवाडी म्हणा, आपतीत म्हणा, लिंबाची वाडी, सगळेजण, तर सगळ्यांची अशीच माझी माझ्यावर साथ बापूंची जशी होती तशी हबब हनुमान महाराज त्यांची पण असो, सर्व गावाची अशाच किशोर पवारच्या वर आशीर्वाद असो. आवडे एवढेच. रामकृष्ण.
एक दोन मिनिटं या ठिकाणी मी सूचना देतो जरा, दोन मिनिटं. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक आदरणीय बापू यांच्या कृपाआशीर्वादानं आणि सध्या हनुमंत महाराज यांच्या मार्गदर्शनानं सुरू असलेला हा दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्यासाठी सूचना गोळेवाडीतील ग्रामस्थांसाठी आहे.
पुढे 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 पुढे
बारा तारखेला आपल्या समस्त गोळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पिलीव येथे संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादासाठी आपल्या गोळेवाडीतील काही महिलांनी रुपये अकरा हजार रुपये या महाप्रसादासाठी दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं गोळेवाडीतील काही ग्रामस्थ आहेत, त्यांनी देखील या महाप्रसादासाठी स्वइच्छेनं वर्गणी जमा केलेली आहे. ज्यांना कोणाला स्वइच्छेनं आपली काही वर्गणी जमा करायची असेल, देणगी जमा करायची असेल, त्यांनी या महाप्रसादासाठी या ठिकाणी देणगी जमा करायची आहे, अशी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
बोला माऊली शेवट.
आता किशोरने दिलेली जी प्रतिक्रिया आहे, या प्रतिक्रियेच्या नंतर त्याच्यामध्ये झालेला बदल लोखंडाला परीस करण्याचं सामर्थ्य एका परिसामध्ये असतं.
पण परीस हा दगडाला कधी परीस करत नाही. परीस हा संत हे परिसापेक्षा श्रेष्ठ असतात. जसं खऱ्या अर्थाने त्यांनी किशोरनी बापूंच्या मध्ये संत अत्यंत सुंदर बोलले.
भारी बोललो किशोर भावा.
मला तेच वाक्य बोलायचं होतं. किशोरला सोडून इतर कुणी जरी आता बापूंच्या बद्दल प्रतिक्रिया द्यायला जर गेला तर भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभ्या गती अनेकाशी. ती किशोरच्या प्रतिक्रियेपुढं सगळ्यांच्या प्रतिक्रिया ह्या खोल आहेत. कारण एका पारधी समाजाचा मुलगा एक वारकरी पंथामध्ये येतो, हे असणार या वारीचं श्रेष्ठत्व आहे. म्हणून खऱ्या अर्थाने बापूंना आम्ही पुन्हा एकदा श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो.
बापूंनी सन्मार्ग, बापूंनी परमार्थाचा मार्ग दाखवला किशोरला. किशोरमध्ये एवढी ताकद आहे की निश्चितपणे हा प्रवचन करू शकेल हनुमंत महाराजांच्या मार्गदर्शनाखाली, याशी खात्री वाटते मला. काय किशोर भाऊ?
अगदी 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 तो बोलू शकतो. ज्या अर्थी त्यांना सोने रुपये आम्हा मृत्यू समान हे तुकोबरांचं प्रमाण ज्या वेळेला त्यांना सांगितलं, अहो आम्ही आमच्या मराठी समाजातल्या माणसाच्या मुखात तुकोबरांचं प्रमाण येत नाही. पारधी समाजाचा मुलगा जर सोने रुपये आम्हा मृत्यू समान म्हणत असेल तर याच्यापेक्षा मोठं संतत्व वारकरी संप्रदायामध्ये काय आहे? वारकरी संप्रदाय श्रेष्ठच आहे आणि ती धुरा आम्ही खऱ्या अर्थाने बापूंच्या मागे ठेवून चाललेलो आहोत.
निश्चित हनुमंत महाराजांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं निश्चितपणे किशोर भाऊ तयार हो आणि सर्वांचा आशीर्वाद किशोर भाऊच्या पाठीशी राहोत अशी आपण त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करूयात.
अगदी अगदी धन्यवाद, धन्यवाद सर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एक दोन मिनिटं. दिंडी मालक हरिभक्त पारायण हनुमंत महाराज घोरपडे यांचा या ठिकाणी गोळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे.
आणखी कोणाला बोलायचं असेल तर सांगा महिलांच्या मधून. कोण बोलणार आहे का महिलांच्यातलं?
हनुमंत महाराजांना विनंती आहे, त्यांनी या सन्मानाचा स्वीकार करायचा.
बोलायसारखे बापूंच्यात खूप आहे, किती बोलावं एवढं थोडंच आहे.